आणि उपस्थित माझे सहकारी विद्यार्थी मित्रांनो, भाऊसाहेब देशमुख यांची आज पुण्यतिथी, त्यानिमित्ताने आपण एकत्र जमलेलो आहोत. भाऊसाहेबांच्या विचारांना चालना मिळावी, भाऊसाहेबांचे विचार सामान्यापर्यंत पोहोचावे आणि त्या विचारांपासून प्रेरणा घेऊन आपण कुठेतरी सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक किंवा कृषी अशा कुठल्याही आपल्या आवडत्या क्षेत्रात जमेल तितकी कामगिरी करावी यासाठी या पुण्यतिथी जयंती कार्यक्रमांचे औचित्य असते. भाऊसाहेबांचे व्यक्तिमत्व हे बहुआयामी आहे. त्यात अभ्यास करताना आपल्याला अनेक पैलू आढळतात, परंतु या सर्व पैलूंचा जो सामाजिक निकष आहे, जो सामाजिक निष्कर्ष आहे, तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. भाऊसाहेब प्रखर बुद्धिवादी आणि ज्याला आपण ब्राह्मणी भाषेत प्रकांड पंडित म्हणू अशा प्रकारचं ते व्यक्तिमत्व होतं. परंतु असं असतानाही कष्टकऱ्यांच्या झोपड्यांपर्यंत, शेतकऱ्यांच्या घरापर्यंत हा सगळा विकास, हा सगळा उत्कर्ष पोहोचावा याची आंतरिक तळमळ त्यांना होती. भाऊसाहेबांचे शैक्षणिक विचार आपण बरेचदा ऐकले, कृषीविषयक विचारसुद्धा आपण बरेचदा ऐकले आणि इतर क्षेत्रात राजकीय, समाजकारण या सर्वच क्षेत्रात भाऊसाहेबांनी केलेली जी प्रगती आहे, भाऊसाहेबांनी केलेले जे भरीव कार्य आहे त्याचासुद्धा उहापोह बरेचदा आपल्या पुण्यतिथी आणि जयंतीच्या निमित्ताने झालेल्या कार्यक्रमातून आपणास दिसून येतो. परंतु आज मी एक थोडासा विषय, वेगळा विषय हाताळण्याचा प्रयत्न करतो आहे. तो आहे भाऊसाहेबांचा प्रबंध. व्यक्ती जितका मोठा असतो त्याचे कार्य तितकेच व्यापक असते आणि अनेक विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या व्यक्तीची बुद्धिमत्ता आणि त्याद्वारे त्यांनी सादर केलेला प्रबंध याकडे बऱ्याच सुशिक्षितांचं, बुद्धिवंतांचं, विचारवंतांचं सुद्धा दुर्लक्ष झालेलं आपल्याला आढळून येते. भाऊसाहेबांचा मूळ प्रबंध हा इंग्रजी भाषेतला, त्यास आनंद पाटील यांनी भाषांतर केलेलं आहे. याशिवाय कालिदास विद्यापीठाचे हस्तलेखाकार अयाचित यांनीसुद्धा भाऊसाहेबांच्या प्र प्रबंधाचं भाषांतर करून आपल्यासमोर तो प्रबंध अधिक सुलभ आणि सोप्या भाषेत मांडण्याचा प्रयत्न केला आहे. मूळ प्रबंध जर आपण वाचतो म्हटलं तर तो इंग्रजीत असल्यामुळे आपल्याला बऱ्याच शब्दांचा बोध होत नाही, परंतु त्याचं मराठी रूपांतर झाल्यानंतर सुद्धा बरेचसे इंग्रजीला पर्यायी असणारे मराठी शब्दसुद्धा लागू होत नाहीत असे आपल्याला मराठीतील प्रबंध वाचताना आढळून येते.
भाऊसाहेबांच्या प्रबंधाचं शीर्षक होतं वैदिक वाङ्मयातील धर्माचा उगम आणि विकास. वस्तुतः भाऊसाहेबांनी आधी भारतीय देशी धर्म आणि त्याचा आंतरिक परस्पर संबंध हा विषय निवडलेला होता, परंतु त्याच्या काही मुद्द्यांवर अभ्यास केला असता ते मुद्दा मुद्दे त्यांना त्रोटक अशा स्वरूपाचे आढळ आढळून आले आणि म्हणून भाऊसाहेबांनी विषय बदलून नंतर वैदिक वाङ्मय हा विषय प्रबंधासाठी निवडला. हा विषय प्रबंधासाठी निवडल्यानंतर भाऊसाहेबांनी केलेलं जे कार्य आहे ते चौदा प्रकरणं आणि चार विभागात विभागलेलं आहे. चार विभाग आणि चौदा प्रकरणं या संपूर्ण प्रबंधात धर्माच्या उगमापासून सॉरी धर्माच्या व्याख्येपासून तर त्या धर्माच्या समाज सुधारणेसाठी असणाऱ्या तत्वांचा संपूर्ण उहापोह या चौदा प्रकरणातून आपल्याला झालेला दिसून येतो. भाऊसाहेबांनी धर्म म्हणजे काय हे ए ए मॅकडोनेल या ऑक्सफोर्ड विद्यापीठातील विचारवंताचं पुराण हे जे पुस्तक होतं या पुस्तकातून संदर्भ घेऊन आपल्या प्रबंधात बऱ्याचशा सुधारणा केल्या आणि त्यावरच निष्कर्ष मांडण्याचा प्रयत्न केला. ऋग्वेद आणि इतर तीन म्हणजे सामवेद, यजुर्वेद, अथर्ववेद या चार वेदांचा अभ्यास, शिवाय ब्राह्मणे, आरण्यके, श्रुती, स्मृती या संबंधीची समस्त पुस्तके चालल्यानंतर आणि शिवाय तत्कालीन जी परिस्थिती होती, तत्कालीन जी माणसाची अवस्था होती त्या अवस्थेचा अभ्यास करून धर्माचा नेमका उदय कधी झाला असावा, तो उदय होण्यामागे माणसाची काय भावना असावी, कालानुक्रमे त्या धर्माचा कसा कसा विकास होत गेला, त्यातील ज्या त्रुटी होत्या त्यासुद्धा प्रकर्षाने भाऊसाहेबांनी आपल्या प्रबंधात मांडलेल्या आहेत. भाऊसाहेबांनी मूळ प्रबंधात धर्माच्या जवळजवळ दोनशे व्याख्या लिहिल्या आणि त्यावरून एक स्वतःची अशी स्वतंत्र व्याख्या त्यांनी धर्माची दिली, ज्या व्याख्येत त्यांनी तीन व्याख्येची तत्त्वे सांगितली. पहिलं तत्व म्हणजे धर्माची व्याख्या आणि धर्माचे स्वरूप हे सामाजिक असले पाहिजे. समाजाची नाळ धर्माशी जुळल्याशिवाय तो धर्म होऊ शकत नाही, कारण धर्म हा एका समुदायाचा असतो, धर्म हा वैयक्तिक नसतो, त्यामुळे त्याला सामाजिक आशय असणं गरजेचं आहे. दुसरं तत्व त्यांनी सांगितलं की कुठल्याही धर्माची जी श्रद्धास्थान स्थाने आहेत ती श्रद्धास्थाने अंगभूत असतात, म्हणजे त्या धर्माशी सुसंगत असतात. आणि तिसरं सांगितलं की धर्म हा आचारशील असतो.
व्यक्तिसुखात, मग ते मानसिक असेल किंवा शारीरिक असेल, परंतु व्यक्तिसुखात भर घालणे हा धर्माचा हेतू असलाच पाहिजे. या तीन तत्वांवर आधारित स्वतःची अशी स्वतंत्र व्याख्या पहिल्या प्रकरणात भाऊसाहेबांनी प्रबंधाच्या मांडली आहे. भाऊसाहेबांचा संपूर्ण प्रद प्रबंध सादर होण्याचे साल होते एकोणीसशे तेहतीस. वस्तुतः हा प्रबंध एकोणीसशे सव्वीस सालीच पूर्णत्वास गेला होता, परंतु भाऊसाहेबांचा वेळ हा संपूर्ण त्यांच्या आर्थिक पाठबळावर अवलंबून होता. आपण जे म्हणतो की भाऊसाहेबांना वेळ नव्हता प्रबंध सादर करायला, तर तो वेळ याच्यासाठी नव्हता की पुरेसं आर्थिक पाठबळ नसल्यामुळे त्यांना आपला प्रबंध वेळेत सादर करता आला नाही, हे एक कारण. दुसरं कारण, त्यांचे जे मूळ गाईड होते ते ए ए मॅकडोनेल, एडिनबर्ग विद्यापीठातील संस्कृतचे गाढे पंडित, चांगले अभ्यासक, आणि ते मध्येच वारल्यामुळे मग त्यांना आपला गाईड बदलावा लागला. नंतर उर्वरित काम डॉक्टर कीथ यांच्या मार्गदर्शनाखाली भाऊसाहेबांनी केलं आणि संपूर्ण प्रबंध सादरीकरण झाल्यानंतरही भाऊसाहेब कबूल करतात किंवा भाऊसाहेब सांगतात की हा प्रबंधसुद्धा अपूर्ण आहे, कारण मला यात अजून भरपूर वाढ करायची होती, परंतु वेळ कमी असल्यामुळे. आणि वेळ का कमी होता तर तुम्हाला सांगितलं की आर्थिक पाठबळ नसल्यामुळे वेळ कमी होता, हे एक कारण. आणि दुसरं कारण, भारतातील शेतकऱ्याची कष्टकऱ्याची विदारक परिस्थिती बदलण्यासाठी भाऊसाहेबांच्या मनात जी आंतरिक तळमळ होती ती तळमळ त्यांना आपल्या वैयक्तिक उत्कर्षासाठी वैयक्तिक उत्कर्षापेक्षा महत्त्वाची वाटली आणि आपण नुसतं पोपटपंची करून हा प्रबंध सादर करून इथल्या कष्टकऱ्यांना, इथल्या सामान्यांना त्याचा फारसा उपयोग होणार नाही, त्यामुळे आपण रूट लेवलवर जाऊन किंवा त्या शेतकऱ्याच्या मध्ये जाऊन कार्य केलं पाहिजे. आणि या आंतरिक तळमळीने भाऊसाहेब परत आल्यानंतर त्यांनी आपलं उर्वरित जे काही शैक्षणिक, कृषीविषयक, समाजकारणाचं काम केलं आहे ते आपल्या सगळ्या डो सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. ते दृश्य स्वरूपात सुद्धा आजही त्याच्या पाऊलखुणा आपल्याला जागोजागी विखरलेल्या दिसतात. तर असा हा भाऊसाहेबांचा प्रबंध प्रबंध व्याख्येपासून सुरू झाला आणि भाऊसाहेबांनी पहिल्याच प्रकरणात धर्माचा उदय हा थेट माणसाच्या उत्क्रांतीशी जोडलेला आहे. माणूस उत्क्रांत झाला, माकडापासून वा माणूस झाला, वानराचा नर झाला आणि तिथून खऱ्या अर्थानं धर्माची सुरुवात झालेली असावी असं भाऊसाहेबांचं परखड मत आहे. कारण त्या काळी माणूस एकाकी होता, रानटी होता, फार मोठ्या समूहात राहत नव्हता आणि अशा वेळी या सृष्टीतील जी उलथापालथ होत होती त्या उलथापालथीमुळे त्याचं मन भयभीत होत होतं आणि माणूस हा भा मुळातच भावनाप्रधान असतो, भावनाशील प्राणी आहे आणि ही सगळी उलथापालथ पाहून त्याचं जे भयभीत मन झालेलं आहे त्याला कुठेतरी आधार मिळावा म्हणून त्याने सृष्टीतील ज्या सगळ्या देवता त्याच्यासमोर होत्या, म्हणजे पर्जन्य होतं, पृथ्वी होती जी उगवते, जी त्याचं पोट भरते, झाडं वृक्षवेली होत्या, पाऊस पडत होता, विजा चमकत होत्या आणि या सगळ्यांना देवत्व बहाल करून त्यां त्यांनी माणसाने सुरुवातीला धर्माचा तिथूनच खरा उगम असला पाहिजे, तिथूनच धर्म उदयास आला आलेला असला पाहिजे असं भाऊसाहेबांनी दुसऱ्या प्रकरणात आपलं मत मांडलं आहे. नंतर तिसऱ्या प्रकरणात भाऊसाहेब म्हणतात की यातू म्हणजे जादू म्हणजे मंत्र किंवा प्रार्थना याचा आणि धर्माचा काय परस्पर संबंध असला पाहिजे. मंत्र आणि प्रार्थना यातसुद्धा भाऊसाहेब आपल्याला फरक दाखवून देतात. प्रार्थनेतून मंत्राची निर्मिती झालेली असू शकते, परंतु मंत्रातून प्रार्थना निर्माण होऊ शकत नाही असं भाऊसाहेब आपल्या या तिसऱ्या प्रकरणात सांगतात. आणि जादूचा, चमत्काराचा धर्माशी काहीही संबंध नाही, कुठल्याही चमत्कारावर आधारित धर्म उदयास आला नाही किंवा चमत्कार घडल्यामुळे सुरुवातीला जरी पूर्ण शास्त्रीय आकलन न झाल्यामुळे माणसाला या निसर्गात घडणाऱ्या विविध घटना ह्या चमत्कार वाटत असल्या तरीही त्या चमत्कार वाटल्यामुळे त्याला त्या सगळ्या शक्तींना देवत्व बहाल करणं हे जरी माणसांना आधी केलं असलं पाय केलं असलं तरीही नुसतं या चमत्कारापायी त्याने धर्माचा आसरा घेतलेला नाही. तर या सगळ्या चमत्कारांपाठीमागे जी अदृश्य शक्ती आहे तिला तिचं पूजन करण्याचा जो प्रघात पडला असेल तिथूनच खरा धर्माचा उगम झाला असेल असं भाऊसाहेबांना अपेक्षित आहे. त्यानंतर आर्यांच्या मूळ वसतिस्थानाचा व संस्कृतीचा चौथ्या प्रकरणात भाऊसाहेब विवेचन करतात. त्यात आर्यांची भूमी म्हणजे युरोपियन आर्य आणि भारतीय आर्य हे आधी जरी वेगवेगळे असले तरी त्यांचं त्यांच्या एकत्रीकरणानंतर त्यांच्या स्थान स्थानानुसार म्हणजे त्यांचं जे राहण्याचं ठिकाण होतं त्याच्यानुसार त्यांच्या भौगोलिक परिस्थितीनुसार धर्म कसा कसा बदलत गेला आणि धर्माला धर्माचे स्वरूप कसे बदलत गेले त्यात अनेक त्यानंतर अवडंबरं आली. खऱ्या अर्थानं युरो भारतीयांचा जो धर्म होता तो चार वेदांवरच अवलंबून होता. आणि भाऊसाहेबांचं म्हणणं आहे प्रबंधात की ऋग्वेद हाच मूळचा वेद असला पाहिजे किंवा आहे आणि ऋग्वेदावरच उरलेले तीन वेद अवलंबित आहे. ऋग्वेदात जी तत्त्वे सांगितली आहेत धर्माची तीच खऱ्या अर्थाने धर्मासाठी पोषक आहेत. त्यानंतर ज्यावेळी वेगवेगळे संप्रदाय निर्माण झाले आणि पौरोहितास सुरुवात झाली आणि मग तिथून खऱ्या अर्थानं धर्मात कर्मकांडाची कर कर्मकांडाचा शिरकाव झाला आणि कर्मकांडाचा शिरकाव झाल्यानंतर ब्राह्मणे आरण्यके ही निर्माण झालीत आणि तिथून खऱ्या अर्थानं धर्माची अवनती झाली असं सुद्धा भाऊसाहेब आपल्या प्रबंधात नमूद करतात. त्यानंतर भारतीय इराणी धर्म, वैदिक वाङ्मयाची संस्कृ वैदिक वाङ्मय काय आहे आणि त्याची संस्कृती काय आहे, त्याच्यानंतर वेदमंत्राचा ठराविक जप करण्यासाठी काही विशिष्ट लोकांनाच कसे अधिकार प्राप्त झाले, त्यानंतर एका प्रकरणात बलिदान म्हणजे बळी देणे याचासुद्धा भाऊसाहेब पूर्ण त्याचं पोस्टमार्टम केलं आहे भाऊसाहेबांनी की बळी देणे, बलिदानाची सुरुवात कुठून झाली आणि बलिदानाची सुरुवात ज्यावेळी झाली त्यावेळी ते बलिदान विशिष्ट लोकांच्या अधिकार कक्षेत कसं आलं आणि तिथून जे आपण धर्मात धर्माची अवनती म्हणतो किंवा धर्माचा ऱ्हास म्हणतो तो तिथून कसा सुरू झाला, धर्म धर्म तिथून कसा गढूळ झाला, त्यातील जी सकस तत्वे होती ती कशी प्रदूषित झाली, ह्या सगळ्या गोष्टीचे विवेचन भाऊसाहेबांनी आपल्या प्रबंधात फारच परखडपणे केलेले आहे. त्यानंतर तत्कालीन वैदिक देवता कोणत्या होत्या, म्हणजे अंतराळात तीन तीन देवता त्या काळी धर्माच्या नावाखाली उदयास आलेल्या असल्या पाहिजेत असा भाऊसाहेबांचा कयास आहे. त्यातील स्वर्गीय देव, वातावरणातील देव आणि भूतलावरील देव अशी तीन विभागणी, देवांची तीन विभागणी वैदिक काळात झालेली होती. स्वर्गीय देवात वरुण आणि सूर्य, वातावरणातील देवात वायू आणि पर्जन्य आणि भूतलावरील देवात पृथ्वी आणि अग्नी अशा देवांचं पूजन त्या काळी मनुष्य करत असला पाहिजे आणि तीच खरी वैदिक धर्माची सुरुवात असली पाहिजे. त्यानंतर ऋग्वेदातील पुढे जेव्हा दैवतीकरणे झाली, देवे राक्षस आणि जी धर्माची अंतिम स्थिती होती त्या अंतिम स्थितीत धर्म कसा प्रदूषित झाला, ऋग्वेदातील जे तेहतीस देव सांगितले होते त्या तेहतीस देवापासून देवांची संख्या वाढत वाढत तेहतीस कोटी कशी झाली याचा पूर्ण अनुक्रम भाऊसाहेबांनी आपल्या प्रबंधात मांडलेला आहे. आणि त्यानंतर शेवटच्या टप्प्यात अग्नी व सोमरस यांनी वैदिक धर्माचे कर्मकांडात कशा तऱ्हेने रूपांतर केले याविषयीसुद्धा भाऊसाहेब आपल्या प्रबंधात लिहितात. वैदिक दैवतांचा साधारण विचार आणि त्याचं तत्त्वज्ञान सांगून शेवटच्या प्रकरणात भाऊसाहेब सांगतात की कोणताही धर्म असो परंतु त्याचा मूळ पाया हा समाज सुधारणेवरच आधारित असला पाहिजे आणि देवतांचा साधारणपणे विचार करताना सुद्धा कशा रीतीनं धर्म हा समाजासाठी उपयुक्त ठरेल याविषयीचं आपला निष्कर्ष काढून भाऊसाहेब आपली चौदा प्रकरणं संपवतात. निश्चितच हा प्रबंध वाचण्यासारखा आहे. मी त्याचं भाषांतर दोन वेळा वाचण्याचा प्रयत्न केला. तुमच्या समोर समोर कबूल करायला मला काही कमीपणा वाटत नाही की पहिल्यांदा वाचला तेव्हा मला जास्तीत जास्त त्या प्रबंधातलं फक्त पाच टक्के सार समजला होता. जेव्हा मी तो दुसऱ्यांदा वाचला आणि वेळ कमी असल्यामुळे फक्त दोनच वेळा माझ्या तो वाचण्यात आला, परंतु आपण जितक्या वेळा तो प्रबंध वाचू तितक्या वेळा त्यातील वेगवेगळे संदर्भ जे आहेत आणि त्या संदर्भामागे असणारी भाव भाऊसाहेबांची जी मनोवृत्ती आहे त्या मनोवृत्तीचा परिचय आपल्याला होत जाईल. आणि भाऊसाहेबांचा हा एक जो प्रखर बुद्धिमत्तेचा पैलू आहे हा नव्यानं समस्त विचारवंतांनी एक वेळा अभ्यासावा, यावेळ यावर अधिकाधिक मंथन व्हावं, अधिका अधिकाधिक लिखाण व्हावं अशी अपेक्षा भाऊसाहेबांच्या या पुण्यतिथीच्या निमित्तानं करतो. आयोजकांनी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.